कृष्ण हरे कृष्ण. तर आपण बघत आहोत संपूर्ण चातुर्मास मधील माहिती. मी प्रियंका तुमचं स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपण बघणार आहोत सप्तचिरंजीवी कोण कोण आहेत. पहिले अश्वत्थामा, दुसरे बली, तिसरे व्यास, चौथे हनुमान, पाचवे बिभीषण, सहावे कृपाचार्य, सातवे परशुराम. तर असे हे 7 सप्तचिरंजीवी आहेत. सप्त नद्या बघूयात कोणत्या आहेत. पहिली गंगा नदी, दुसरी यमुना नदी, तिसरी सरस्वती नदी, चौथी गोदावरी नदी, पाचवी नर्मदा नदी, सहावी सिंधू नदी, सातवी कावेरी नदी. अशा टोटल सप्तनद्या 7 आहेत. दशावतार बघूयात कोणकोणते आहेत. पहिला मत्स्य, दुसरा कूर्म, तिसरा वराह, चौथा नरसिंह, पाचवा वामन, सहावा परशुराम, सातवा राम, आठवा श्रीकृष्ण, नववे बौद्ध आणि दहावे कलंकी. असे हे टोटल 10 दशावतार मानले जातात. अष्टमहासिद्धी कोणकोणते आहेत? पहिला अणिमा, दुसरा महिमा, तिसरा लघिमा, चौथा गरिमा, पाचवा प्राप्ती, सहावा प्राकम्य, सातवा वशित्व, आठवा ईशित्व. सप्तलोक कुठले आहेत बघूया. पहिला भूलोक, दुसरा भुवर्लोक, तिसरा स्वर्गलोक, चौथा महर्लोक, पाचवा जनलोक, सहावा तपोलोक, सातवा सत्यलोक. असे टोटल 7 सप्तलोक आहेत.
सप्तपाताळाबद्दल माहिती घेऊयात. पहिला अतल, दुसरा वितल, तिसरा सुतल, चौथा तलातल, पाचवा रसातल, सहावा महातल, सातवा पाताल असे टोटल 7 सप्तपाताळ आहेत. त्रिस्थळी यात्रा बघूयात कुठल्या आहेत 3. प्रयाग, काशी आणि गया ह्या त्रिस्थळी यात्रा मानल्या जातात. 5 खंड कुठले आहेत बघूया. आशिया, युरोप, आफ्रिका, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया असे हे 5 खंड आहेत. 5 महासागर बघूयात कुठले आहेत. हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर, आर्क्टिक महासागर आणि अंटार्क्टिक महासागर असे हे 5 महासागर आहेत. 9 नवरत्ने कुठले आहेत बघूया. हिरा, माणिक, पाचू, मोती, नीळ, पुष्कराज, वैडूर्य, गोमेद आणि पोवळे असे हे 9 नवरत्न आहेत. 18 पुराणे कोणते आहेत बघूया. मत्स्य, मार्कंडे, भविष्य, भागवत, ब्रह्मांड, गरुड, लिंग, पद्म, वामन, अग्नी आणि कूर्म, स्कंद, नारद, वराह, ब्रह्मवैवर्त, विष्णू, ब्रह्म आणि शिव अशी ही 18 पुराणे आहेत. 14 रत्ने बघूयात कोणते आहेत. लक्ष्मी, कौस्तुभ, पारिजातक, सुरा, धन्वंतरी, चंद्रमा, कामधेनू, ऐरावत, रंभा, उच्चैश्रवा, शारंग, धनुष्य, शंख आणि अमृत असे हे 14 रत्ने आहेत.
समर्थांचे 11 मारुती. शहापूर, मसूर, चाफळ येथे 2 मारुती आहेत. उंब्रज, शिराळे, मनपाडळे, पारगाव येथे 2 मारुती आहेत. माझगाव, शिंगणवाडी आणि बाहे असे हे टोटल 11 समर्थांचे 11 मारुती असे म्हणतात त्याला आहेत. दशदिशा कोणत्या आहेत? 10 दिशा. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, ऊर्ध्व आणि अधर असे हे 10 दशदिशा आहेत. पंचसरोवरे कोणते आहेत? मानस, पुष्कर, पंपा, नारायण, बिंदू अशी ही 5 सरोवरे आहेत, पंचसरोवरे. 4 धाम बघूयात कोणते आहेत. बद्रीनारायण, द्वारका, रामेश्वर, जगन्नाथपुरी अशी ही 4 धाम आहेत. देवीची 3.5 पीठे बघूयात कोणते आहेत. तुळजापूर, कोल्हापूर, माहूर ही 3 पीठे पूर्ण व चौथे सप्तशृंगी हे अर्धपीठ मानलं जातं. खंडोबांचे 11 स्थाने बघूयात कोणते आहेत. प्रेमपूर, नळदुर्ग, अणदूर, मंगसुळी, पाली, जेजुरी, भादगिरी, औरंगाबाद, बाळ्या, माळेगाव, चंदनपूर अशी ही खंडोबांची 11 स्थाने आहेत. 5 दत्तस्थाने कोणते आहेत बघूया. गिरनार, गाणगापूर, नरसोबावाडी, औदुंबर, कारंजा अशी ही 5 दत्तस्थाने आहेत. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हरी बोल.